बऱ्याच जणांनी आपल्याला प्रश्न मांडले. आज सुद्धा आमचे 2-3 आमच्या जावई सिद्धूचा वाढदिवस, त्यो डॉक्टर साहेब हे अजून हे 7-8-10 जण म्हणले तुम्हाला यावंच लागेल आणि आमच्या तरुणांचा आग्रह आहे. म्हणाला अरे जर बाकीच्या सगळं नाही म्हणले, आमच्या तरुणांचं ठरलं आहे तुम्हाला यावं लागेल. का हो किंवा पण होता. मला अरे पोरांना नाराज करून तर जमणार नाही, त्यातले तर आमचा एक जावई जावई नाराज केलं तर आमची पोरगी द्यायचं पाठवून म्हणलं. चल भाऊ म्हणलं तुझ्यासाठी एक डाव आहे का नाही. पण इतकं प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम केलं आणि मी एक इतकं नशीबवान आहे ना, माझ्यासाठी लोकांनी मत पण दिलं आणि दुवा पण मागितले, म्हणजे दुवा पण मागितले, म्हणजे किती इतकं नशीबवान आहे अतिशय. मगाशीच मला कोणतरी एक बाबा भेटले, म्हणले आमचा आता तर आपला नवस होता ना इथं चार्जर टाकायचा, इथं नवस होता. हा, आणि तुझी पेढे तुलाचा कार्यक्रम आहे आपल्या पाहुण्यांचा काहीतरी याला गेलते कुठं हजला गेलते आणि तिकडं काहीतरी दुवा मागितली होती. मग अशी कोणतरी मला एक बाबा भेटले, म्हणले मी तुझ्यासाठी नवस केला, लहान लहान पोरांनी पण नवस केला. म्हणजे इतका भाग्यवान आहे ना मी. जे लोकांनी कोण नाही कोणासाठी करीत. तुम्ही बघा आपल्या घरातलं एखादा माणूस आजारी पडलं ना, आपले आई वडील आपल्या घरातले माणसं एखाद्या देवाला म्हणतात, देवा आमचा असं असं नीट होऊन दे, आमचा भाऊ नीट होऊन दे, आमचं हे नीट होऊन दे, ते नीट होऊन दे, घरातल्यासाठी. पण शेजारच्या घरात एखादं दुःख दिसलं ना तर कोणाला वेळ नाही नवस करायला, कशालाच नाही. निवडणुकीत तर म्हणतात जाऊन दे हे काय लय हे का, पण माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही प्रत्येकाची भावना एक होती की नाही निलेश लंके दुसरा तिसरा कोण नाही, निलेश लंके आमच्या घरातलाच आहे, अरे ते निवडून आला पाहिजे, एवढी प्रामाणिक भावना होती तुमची. म्हणजे महाराष्ट्रातला मी इतका नशीबवान खासदार असेल, खासदार म्हणजे आहे का पण नक्की मी नाही खासदार, तुम्ही खासदार आहे. हा, आणि तुझ्या लगेच मान हलवायला लागले आणि टाळ्या वाजवायला लागले. मी म्हणलं मी खासदार तर अरे येड्यांना तुम्ही विसरले काय, तुम्ही खासदार आहे, मी 5 वर्ष तुमचा कोण आहे माहिती आहे का, कोण आहे? हा शिपाई पण आहे आणि सेवक पण आहे. यो शिपाई म्हणलं यांना वाटलं, यांना शब्द वाईट वाटायला लागला, आहेच शिपाई. हा शिपायासारखा त्रास द्यायचा, त्रास दिल्याशिवाय माणूस लाईन दूर राहत नाही हा. त्याच्यामुळे आपल्या डोक्यात जर खासदारकी गेली ना मग मी पण हाय बाय करून निघून जाईल. हे मगाशी आमचा एक कार्यकर्ता मगाशी म्हणलं, हे हसत होते दोन चार, म्हणलं अरे किती त्रास होतो रे तुला, हो हे मोबाईलवाला याला हे 2-4 जण हसत होते, माझ्या लक्ष होते, म्हणलं का हसत आहेत? मग त्याला दमच नाही ना, तू माझ्याजवळ आला म्हणला लय त्रास देतात तुम्हाला, म्हणलं हे सगळं सहन करावं लागत आहे. हो यांनी सहन केलं तर आता आपली पाळी.
ते म्हणतात ना, 4 दिवस सासूचे आणि 4 दिवस सुनाचे. आता तुम्ही एवढं सहन केलं का नाही? तुमच्यावर काही कमी यंत्रणा वापरली का? सगळं वापरलं, प्रेशर आणला, तुम्हाला दबाव आणला, सगळं केलं, सगळं केलं, पण तुम्ही तरास घेतला ना. आता तरास कोणी घ्यायचा? आता मी घ्यायचा. आणि लय तरासाचं वाईट वाटत ते धंदाच करायचा नाही. हा, त्याच्यामुळं काय नाही, हे लोकांचा आनंद आहे, यांचंच राज्य आहे. मी जे खाली बसलो, मला खाली बसायला काही लाज नाही. अरे खऱ्या अर्थाने तुमच्यासारख्यांनी एवढी मोठी संधी दिली, या ऋणातून मी कधी मुक्त होऊ शकत नाही. शेवट कोण करतं कोणासाठी सांगा ना? काय मग आपण आपल्या घरातल्या माणसांसाठी केलं आणि घरातल्या माणसाने आपल्यासाठी केलं ना, मग आहे भाऊ काहीतरी असतं ना, आपलं ऋणानुबंध असतं. काय आपली ओळख आहे का? आपली ओळख नाही, पाळख नाही. इतकं प्रेम केलं तुम्ही सगळ्यांनी, इतकं काय ओळख सांगा, काय आपलं घेणं देणं होतं का? काय तुम्हाला निलेश लंके बघितलं तुम्ही? काय नाही ना, काय आपलं कधी संबंध नाही, आपलं नातं नाही, गोतं नाही, काय नाही. ठीक आहे, आमचे 4-7 जण आपले माझे संबंधित होते, पण तरी प्रत्येकाची भावना काय होती, अरे नाही हो, आपला माणूस आहे, आपला माणूस निवडून आला पाहिजे. त्यामुळं कोण कुठं, मी तर 5 वर्ष आहे ना, दिवसात 4 नवस फेडले ना तरी नवस फिटायचा नाही. त्याच्यामुळं आता मी नवस पण हँडवर केलेत. आता मला सकाळीच आमच्या एका महिलेचा फोन आला, कुठल्या गावातून आला काय नाही, राहुरीच्या तिथून. ती म्हणली मी नवस केलाय, ते शेरणी वाटायचं आहे नाही. आमच्या श्रीगोंदा तालुक्यातून बेलुंडीची एक महिला होती, आमच्या तालुक्यातली होती. ती म्हणली मी शेरणी वाटायचा नवस केलाय, आता काय तुम्ही काय येत नाही असं वाटत आहे मला, मग तुमचं वजन किती ते तरी सांगा, म्हणजे मी इकडं त्या वजनाची घेऊन वाटीत होतो. आता तसं पण सुरू झालंय, पण शेवट हा
एक दोन जणी आलेले आहेत ना सारखे काय.
हा इकडं पण आले. त्यामुळं शेवट हे जाऊ दे, त्याच्या नका नादी लागू. तुम्ही एका जणाच्या नादी लागले का मग ते डिस्टर्ब होतं. शेवट हे म्हणजे एवढं तुम्ही भरभरून दिलंय, एवढं भरभरून दिलंय, तुमच्या ऋणातून मी मुक्त होऊ शकत नाही. तुमच्यातले काय राजकीय मतभेद असताना ते सुद्धा बाजूला ठेवले. काय राजा भाऊ, ते सुद्धा मतभेद बाजूला ठेवले. बोधेगाव आणि बोधेगाव परिसराने एक नंबर मतं दिली आहे का नाही? का रे, एक नंबर मतं दिली काय. आणि ज्यांना काय राजकारणाचं घेणं देणं नाही ना, ते पण रातभर पळत होते. म्हणला त्यांना काय करावं, ज्यांचं काय राजकारणाची त्यांना काय घेणं देणं नाही, पण इतकं त्यांच्या अंगात आलतं ना, मला आता आहे ना काय करावं, यांना निवडून आले यांनाच एक दिवस संसदेत पाठवून द्यावं. तर हुशार माणसाची तिथं पण तशी गरजच असते. तर मी विचारलं गेलं गेलं, म्हणलं अरे माझ्या जागेवर हुशार माणूस पाठवला तुझं म्हण का, म्हणजे हुशार जिथं कधी मधी त्यांना इथं नाही जमत कधी मधी पाठवायला, इथं आता तुला हुशार व्हावं लागेल. मग हुशार व्हावं लागेल म्हणलं, मग मी पहिलाच झटका दिला डायरेक्ट इंग्रजीतच.
मग मी पण म्हणलं, अरे काय मी दिसतो तेवढा सोपा आहे का? इंग्रजी इंग्रजी काय म्हणलं, उद्या उर्दूचं पण मी भाषण करू शकतो, कशाचं करू शकतो. शेवट आता मगाशीच मला आहे ना, मी आता आता लय जणांनी हे कागद आणून देतोय, आमचा योगीच होता, हे देतोय ते देतोय. मी म्हणलं च्या आईला मला प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करायचा म्हणलं की मला अभ्यासच करावा लागतो. आता त्या दिवशी आपण शेतकऱ्यांचं आंदोलन केलं, शेतकऱ्यांच्या म्हणलं शेतकऱ्यांचा दुधाचा प्रश्न, कांद्याचा हमीभाव, आंदोलन केलं 3 दिवस. पण आंदोलन नुसतं स्थगित केलं बरं का तात्पुरतं. नाही तुम्ही म्हणता ना आता जर जमलं थांबलं काय, मी सरकारला वेळ दिला आहे, या वेळेत जुळलं तर ठीक आहे, नाहीतर असं आता आंदोलन करेना मुंबईत पॅक करून टाकी. मुंबई म्हणलं जातो डायरेक्ट. शेतकऱ्यांचे पंजाबवाले काय करतात रे? अरे महाराष्ट्र ही शूरवीरांची भूमी आहे, सगळ्यात जास्त राष्ट्रपुरुष.